या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
मुंबई गोवा महामार्गावर रत्नागिरी तालुक्यातील ओझरखोल इथं सायंकाळी एसटी बस आणि मिनी बस यांच्यात भीषण अपघात झाला. या धडकेत मिनी बसचा चालक गंभीर जखमी झाला असून अनेक प्रवासी जखमी झाले आहेत. रत्नागिरीहून चिपळूणकडे जाणारी एसटी बस आणि चिपळूणहून रत्नागिरीकडे येणारी मिनी बस यांच्यात समोरासमोर धडक झाली. अपघात इतका भीषण होता की मिनी बसच्या पुढच्याच भागाचं मोठं नुकसान झालं. चालक जवळपास अर्धा तास गाडीत अडकलेला होता. त्याला बाहेर काढण्यासाठी स्थानिक नागरिक, पोलीस आणि आपत्कालीन सेवांनी शर्थीचे प्रयत्न केले. अखेर क्रेनच्या साहाय्यानं चालकाला बाहेर काढण्यात यश आलं. यानंतर तात्काळ रत्नागिरी जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. 60 वर्षीय रामचंद्र फेफडे, रघुनाथ दत्तात्रय पाठक, संगमेश्वर येथील 60 वर्षीय राजू चोचे अशी जखमींची नावं आहेत. एसटी बसमधील काही प्रवाशांना किरकोळ दुखापती झाल्या असून त्यांना तातडीनं वैद्यकीय मदत देण्यात आली आहे. या अपघातामुळे काही वेळ महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. अपघाताचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. वाहतूक पोलीस अधिक तपास करीत आहेत.